हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधील जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांना कमी करून नवीन दोन जिल्हाप्रमुखांची नियुक्ती झाली. जिल्हाप्रमुख नियुक्ती करणे आणि कमी करणे किंवा नियुक्ती करणे हा सर्व अधिकार सन्मान्य शिवसेना पक्षप्रमुख मातोश्रीचा उद्धव ठाकरे साहेबांचा आहे. अठरा एकोणीस वर्ष काम ह्या मुरली जाधवांनी केलं, चांगलं काम केलं, ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत, सर्व ठीक आहे. आता ही वेळ आहे की आपण आज पक्षाला आपण काहीतरी केलं पाहिजे, पक्षाने काहीतरी दिलं पाहिजे, पक्षाने आपलं योगदान दिलं पाहिजे. एवढ्या वर्ष तुम्ही केलं हे मान्यच आहे, परंतु अशा वेळी मातोश्रीवर कुणी जायचं आणि कुणी नाही जायचं हा आपला अधिकार नसतो, कुठल्याही शिवसैनिकांना नसतो किंवा कुठल्या पदाधिकारी नसतो. तो सर्व अधिकार शिवसेना पक्षप्रमुखांचा असतो आणि त्यावरून विनाकारण मुरली जाधव साहेबांचा आमचा गैरसमज झाला. माझी त्यांना विनंती आहे, अशा वेळी तुम्ही कुठला चुकीचा निर्णय घेऊ नका, पक्षावर सोबत राहा. पक्षाने आतापर्यंत आपल्याला भरपूर दिलेला आहे आणि भविष्यात सुद्धा प्रत्येक शिवसैनिकाची आणि प्रत्येक पदाधिकाऱ्याची कदर करणारे शिवसेना पक्षप्रमुख आहेत. तुम्ही त्यांचा विचार करा आणि त्यांच्याशी पाठीशी कायम तुम्ही ठाम राहा. हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय उद्धव साहेबांनी कशासाठी घेतला, का घेतला, हा आपण विचार करायला नसतो. Boss is always right. महाराष्ट्राच्या भल्यासाठी, शिवसेनेच्या भल्यासाठी उद्धव साहेब योग्यच निर्णय घेत असतात आणि घेत राहतील याची मला खात्री आहे.